पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील दुर्गावाडी परिसरामध्ये एक धबधबा आहे आणि ते धबधबा पाहण्यासाठी अनेक पर्यटक जात असतात, येत असतात. कारण की सध्या पावसाळा आहे, पावसाच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी निसर्ग अगदी मोठ्या प्रमाणात फुललेला असतो, म्हणून पर्यटकांची गर्दी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असते. आता अनेक पर्यटक जातात येतात. अशाच पर्यटकापैकी एका ठिकाणी एक पांढऱ्या रंगाची गाडी उभा होती आणि त्या गाडीसमोरून अनेक जण जात होते, येत होते, पण मात्र त्या गाडीकडं कोणी लक्ष देत नव्हतं. पण मात्र जेव्हा त्या ठिकाणी राहणारे जे लोक आहेत, ग्रामस्थ आहेत, यांची नजर त्या पांढऱ्या रंगाच्या गाडीकडं पडली तेव्हा त्यांना काहीतरी संशय आला, कारण की ती गाडी मागच्या काही दिवसापासून त्याच ठिकाणी उभं होती. आता एखादा पर्यटक जर असेल तो जास्तीत जास्त सकाळपासून संध्याकाळपर्यंत थांबेल आणि जास्तीत जास्त दुसऱ्या दिवसापर्यंत थांबेल. पण मात्र काही दिवसापासून ती गाडी त्याच ठिकाणी उभा असल्यामुळं स्थानिक लोकांना त्या ठिकाणी संशय आला आणि त्यांनी आजूबाजूला तपासणी करून पाहिलं. जेव्हा त्यांनी आजूबाजूला तपासणी करून पाहिलं तेव्हा एका डोंगराच्या कडेला त्या ठिकाणी त्यांना एका पुरुषाची चप्पल दिसली, तर त्या पुरुषाच्या चपलेच्या बाजूलाच एका महिलेची चप्पलसुद्धा दिसली आणि त्या चपला अशा वेगवेगळ्या झालेल्या होत्या. मग एका या ठिकाणी पुरुषाची आणि महिलेची चप्पल कसं काय आहे, नक्कीच इथं काहीतरी घडलेलं आहे असा संशय स्थानिकांना आला आणि त्यांनी त्याची माहिती तात्काळ जवळच्या रेस्क्यू टीमला दिली आणि ही माहिती जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये पोहोचली. आता बावीस तारखेला ही संपूर्ण प्रकरण उघड झालं होतं आणि त्या ठिकाणी पोलिसांनी आणि रेस्क्यू टीमनं तपास कार्य सुरू केलं होतं. पण मात्र जेव्हा तपास कार्य सुरू केलं तेव्हा पाऊस आणि धुके मोठ्या प्रमाणात असल्यामुळं त्या दिवशी काही ते मृतदेह कोणाचे आहेत, काय आहेत किंवा घटना काय घडली हे समजू शकलं नाही. पण मात्र तेवीस जूनला जेव्हा रेस्क्यू टीमचं पथक त्या ठिकाणी पोहोचलं तेव्हा त्या ठिकाणी त्यांना एक चाळीस वर्षीय पुरुषाचा मृतदेह आढळला, तर त्या मृतदेहासोबतच एका वीस वर्षीय तरुणीचा देखील मृतदेह आढळला. आता हे दोघं जण नेमके कोण होते, काय होते यांची पोलिसांना ओळख पटवायची होती आणि जेव्हा पोलिसांनी ओळख पटवली होती तेव्हा एक सत्य समोर आलं होतं आणि त्यामध्ये घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका, आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील दुर्गावाडी परिसरामध्ये असणारा जे कोकणकडा आहे या परिसरामध्ये धबधबा पाहण्यासाठी अनेक पर्यटक जात असतात, येत असतात. त्याच पद्धतीनं तारीख आली होती बावीस जून दोन हजार पंचवीसची. बावीस जून दोन हजार पंचवीसला स्थानिक लोकांना त्या ठिकाणी एक पांढऱ्या रंगाची गाडी दिसली, म्हणून त्यांनी पोलिसांना आणि रेस्क्यू टीमला ही संपूर्ण माहिती दिली. मग पोलिसांचं पथक, रेस्क्यू टीमचं पथक जेव्हा त्या द बाराशे फूट दो खोल दरीमध्ये उतरलं तेव्हा त्याला त्या ठिकाणी एका चाळीस वर्षीय पुरुषाचा मृतदेह आढळला, तर एका वीस वर्षीय तरुणीचा मृतदेह आढळला. पोलिसांनी ते मृतदेह ताब्यात घेतले, चौकशी चालू केली, त्यांची ओळख पटवली. तेव्हा समजलं की तो जो चाळीस वर्षीय पुरुष आहे तो अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंद्यामधल्या एका मच्यामध्ये तलाठी म्हणून कार्यरत आहे. तलाठी पदावर तो कार्यरत होता, त्या ठिकाणी काम करत होता. पण मात्र त्या तलाठ्याच्या बायकोनं काही दिवसापूर्वी तो बेपत्ता असल्याची तक्रार अहिल्यानगरच्या तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये दिली होती आणि सांगितलं होतं तिच्या नवऱ्याचं वय हे चाळीस वर्ष आहे, त्याचं नाव रामचंद्र पारधी आहे आणि तो मागच्या काही दिवसांपासून बेपत्ता आहे. आता त्या चाळीस वर्ष पुरुषाची ओळख पटली होती आणि त्याच्यासोबत असणारी जी तरुणी आहे ती वीस वर्षाची होती. ती सुद्धा आंबोली तालुक्यातील एका महाविद्यालयामध्ये कॉलेजचं शिक्षण घेत होती. वीस वर्षे तिचं वय होतं, तर तिचं नाव रुपाली होतं. अशा पद्धतीने दोघा जणांचे मृतदेह त्या ठिकाणी आढळले होते. पण मात्र आत्महत्या केली आहे का घातपात झाला आहे हे जेव्हा पोलिसांनी तपासून पाहिलं तेव्हा त्यांना त्या ठिकाणी एक चिठ्ठीसुद्धा सापडली आणि त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं होतं की त्या चाळीस वर्षीय तलाठ्यानं आत्महत्या केली आणि तो त्याच्या बायकोला मोठ्या प्रमाणात वैतागला आहे. त्यानं त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं आहे की त्याच्या बायकोचं गावातीलच एका तरुणासोबत अनैतिक संबंध आहेत, प्रेम संबंध आहेत आणि त्यामुळं त्याची बायको त्याच्याकडं लक्ष देत नव्हती, त्याच्या शारीरिक गरजा पूर्ण करत नव्हती आणि घरामध्ये असणारे जे छोटे छोटे वाद आहेत हे सगळे तिच्या पाहुणे रावण्यांना सांगत होती. त्यामुळे त्याची बायको, त्याच्या बायकोच्या चुलत बहिणी आणि त्यांचे नवरे असे एकूण अकरा जण या तलाठ्याला परेशान करत होते, त्याच्यामागं मानसिक ताण देत होते आणि त्याची बायकोसुद्धा त्याला सुख देत नव्हती आणि त्याला त्याच्या बायकोवरसुद्धा अनैतिक संबंधाचा संशय होता. म्हणून त्यानं या संपूर्ण त्रासाला तो मोठ्या प्रमाणात वैतागला होता, मोठ्या प्रमाणात कंटाळला होता. असं त्या चिठ्ठीमध्ये त्यानं त्याच्या बायको आणि ते तिच्या चुलत्या बहिणी आणि त्यांच्या नवऱ्याविरोधात चिठ्ठीमध्ये लिहिलेलं आहे. तर त्याची बहीण, त्याचा भाऊ आणि त्याच्या आईवडिलांची माफीसुद्धा त्यानं त्या चिठ्ठीमध्ये मागितलेली आहे. पण मात्र त्याच्यासोबत असणारी जी रुपाली नावाची वीस वर्षीय तरुणी आहे त्या दोघांचे नेमके संबंध काय आहेत, त्यांना जीव द्याला पण तिला घेऊन तो का मेला, असा प्रश्न देखील या ठिकाणी निर्माण होतोय. त्या दोघांच्या नात्याबद्दल अजून कोणतीही गोष्ट समोर आलेली नाही, पण मात्र या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.